सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, लाल सलाम. दोस्तो हो, 5 मार्च 2025 रोजी महाराष्ट्रामध्ये एक ऐतिहासिक आंदोलन होत आहे. या आंदोलनाचं नाव आहे मांगवीरांचा महामोर्चा. हा जो काही मांगवीर महामोर्चा आहे, ह्या मांगवीर महामोर्चा महाराष्ट्रातील 24 संघटना मिळून, 24 संघटना एकत्र येऊन हा मोर्चा निघणार आहे. महाराष्ट्र विधिमंडळाचं अधिवेशन 3 मार्चपासून मुंबईत सुरू होत आहे. या अधिवेशनामध्ये आपल्याही प्रश्नाची चर्चा झाली पाहिजे आणि महाराष्ट्र सरकारनं 15 ऑक्टोबर 2024 रोजी अनुसूचित जाती आरक्षणामध्ये वर्गीकरण करण्यासाठी पाटणा उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अनंत बद्दर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमलेली आहे. या अभ्यास समितीचा अहवाल अद्याप सरकारला सादर झालेला नाही. हा अहवाल तातडीनं सादर झाला पाहिजे आणि त्या अहवालावर सरकारनं तात्काळ निर्णय घेतला पाहिजे आणि आमच्या मुलाबाळांचं जे काय दर दिवशी एजबार होऊन जे काय आयुष्य उद्ध्वस्त होत आहे, ते उद्ध्वस्त होणारं आयुष्य थांबवण्यासाठी आणि मातंग व तत्सम अनुसूचित जातीमधील तळातील जातीतील विद्यार्थ्यांचं, युवकांचं भवितव्य उज्ज्वल करणारा हा जो काही निर्णय आहे, तो निर्णय सरकारनं तातडीनं घेतला पाहिजे. या मागणीसाठी दोस्त हो, आपण 5 मार्च 2025 रोजी आझाद मैदानावर मांगवीर महामोर्चा काढत आहोत. या मोर्चाची घोषणा दलित महासंघाचे नेते प्राध्यापक मच्छिंद्र सकटे सर यांनी केलेली असली तरी महाराष्ट्रातील आम्ही सर्व संघटनांनी त्यांना समर्थन दिलेलं आहे. आणि माझी सर्वांना विनंती आहे की ह्या 24 संघटना म्हणजे महाराष्ट्राचं भवितव्य नाही किंवा ह्या 24 संघटना म्हणजे महाराष्ट्राचं भवितव्य घडू शकणार नाही. महाराष्ट्रातील सर्व संघटना आणि सर्व समाज बांधवाने या मांगवीर महामोर्चाला समर्थन दिलं पाहिजे आणि जी काही भूमिका आहे ती भूमिका सरकारच्या समोर आपण मांडली पाहिजे. म्हणून या मांगवीर महामोर्चामध्ये ज्या सहभागी झालेल्या संघटना आहेत त्यामध्ये प्राध्यापक मच्छिंद्र सकटे दलित महासंघ, कॉम्रेड गणपत भिसे लाल सेना, सतीश कावडे अण्णाभाऊ साठे क्रांती आंदोलन, परिमल मधुकरराव कांबळे राष्ट्रीय लहुशक्ती, अशोक ससाने मातंग क्रांती मोर्चा, अंगद वाघमारे लहुजी सेना, संतोष पवार लहू प्रहार संघटना, प्रकाश वैराळ लहुजी महासंघ, वसंतराव सकट, डॉक्टर विजय चांदणे बहुजन समता पार्टी, विकास सातारकर, लहुजी परिवर्तन आघाडी, संदीप मानकर, मातंग एकता आंदोलन, राजकुमार शिंदे, महाराष्ट्र मातंग क्रांती दल, प्राध्यापक संजय गायकवाड, लसाकम, अनिल हातागळे, लहुजी समता परिषद, संजय ठोकळ, मातंग क्रांती मोर्चा, नामदेव साठे, समस्त मातंग मुंबई, राजाभाऊ धडे, दलित महासंघ, दलित स्वयंसेवक संघ, दिनकर मस्के, बहुजन रक्षक दल, सुरेश बहिलम, लहुजी संघर्ष सेना, अमोल रणखांब, जय हो मित्रमंडळ, राजू कसबे, लहू क्रांती संघर्ष सेना, संजय बोदडे, मातंग समाज समन्वय समिती. या लढ्यामध्ये अखिल भारतीय मांगगारुड समाजाच्या सुद्धा पाठिंबा आपल्याला मिळालेला आहे. अखिल भारतीय मांगगारुडी समाजाचे नेते बन्शीलाल अण्णा कांबळे दादांनी सुद्धा आपल्याला पाठिंबा दिलेला आहे आणि अशा विविध संघटना या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. माझी महाराष्ट्रातील लहुजी शक्ती सेनेचे नेते सन्माननीय विष्णू कसबे साहेब असतील, त्यांना विनंती आहे की 5 मार्चच्या मांगवीर महामोर्चामध्ये आपण येऊन आम्हाला आशीर्वाद द्यावा, आम्हाला ताकद द्यावी आणि या लढ्याचं नेतृत्व करावं. त्याचबरोबर अण्णाभाऊ साठेंचे नातू आदरणीय सचिनभाऊ साठे यांनासुद्धा विनंती आहे की त्यांनी या लढ्याचं नेतृत्व करावं. प्राध्यापक रामचंद्र भराणे सर आहेत, त्यांनासुद्धा विनंती आहे की त्यांनी या लढ्यामध्ये सहभागी व्हावं आणि लढ्याचं नेतृत्व करावं. आणि विविध ज्या काही संघटना असतील त्या सर्व संघटनांचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी यांना हात जोडून विनंती आहे की महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचा लढा ज्या डॉक्टर बाबासाहेब गोपले, त्याचबरोबर मधुकरराव कांबळेसाहेब किंवा ज्या ज्या मान्यवरांनी हा लढा इथपर्यंत घेऊन आलेले आहेत, हा लढा आमच्या अशिक्षित अडाणी मायबापांनी इथपर्यंत आणलेला आहे. म्हणून तुमच्या माझ्यासारख्या शिकल्या सवरलेल्या सर्व युवकांची, विद्यार्थ्यांची जबाबदारी आहे की या लढ्यामध्ये आपण सहभागी होणं गरजेचं आहे. या लढ्याच्या संदर्भामध्ये बोलणं गरजेचं आहे. या लढ्याच्या संदर्भामध्ये सहभागी होणं गरजेचं आहे. आपण सर्वांनी जर लाखोच्या संख्येनं उद्याच्या 5 मार्चच्या मांगवीर महामोर्चामध्ये जर सहभाग नोंदवला तर निश्चितपणे न्यायमूर्ती अनंत बद्दर समितीला तात्काळ अहवाल शासनाला सादर करावा लागणार आहे आणि सरकारला सुद्धा या अहवालावर तात्काळ निर्णय घ्यावा लागणार आहे. इतकी ताकद या आंदोलनामध्ये निर्माण करणं अत्यंत गरजेचं आहे दोस्तो. अन्यथा आपण जर आता गाफील राहिलो, आता जर आपण परस्परावर जर गैरसमज करत गेलो, परस्पराविषयी गैरसमज निर्माण करून जर आपण आपली शक्ती विघटित करत गेलो तर मला वाटते जे काम 6 महिन्यामध्ये होणार आहे ते 6 वर्षामध्ये सुद्धा होणार नाही. म्हणून ही वेळ परत परत येणार नाही. आपण ज्या पद्धतीनं निवडणुकीमध्ये या सरकारच्या सोबत म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल किंवा एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना असेल, ज्या ताकदीनं आपण त्यांच्यासोबत उभा टाकलो आणि चमत्कार घडला की महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार पुन्हा एकदा सत्तारूढ झालेलं आहे.
म्हणून या सरकारकडं आपल्याला परत जावं लागणार आहे, कारण रडल्याशिवाय मायसुद्धा आपल्या बाळाला दूध पाजवत नाही. आणि म्हणून सरकार जरी आपल्या ताकदीवर आलं असलं तरीसुद्धा ज्या पद्धतीनं मराठा आमदार विधिमंडळामध्ये आहेत, मराठा आमदार या ठिकाणी संसदेमध्ये आहेत, राज्यसभेमध्ये आहेत, लोकसभेमध्ये आहेत, आपलेसुद्धा आमदार या ठिकाणी विधिमंडळामध्ये आहेत, परंतु त्यांच्यावर ज्या मर्यादा येतात, त्यांचे जे काही खांदा आहे, भूज आहे, ती या ठिकाणी कमी पडतो असतो. आणि त्यांची जर ताकद आपल्याला वाढवायची असेल तर रस्त्यावर सुद्धा आपण या ठिकाणी दिसणं गरजेचं आहे. म्हणून या उद्याच्या आंदोलनामध्ये कुणावरही जबाबदारी न देता परस्परावर जबाबदारी ढकलून चालणार नाही, तर प्रत्येक मांगवीराला या समाजाची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घ्यावी लागणार आहे आणि या ठिकाणी रणांगणामध्ये यावं लागणार आहे. तेव्हाच कुठं डॉक्टर बाबासाहेब गोपले असतील, मधुकरराव कांबळे असतील किंवा या लढ्यामध्ये शहीद झालेले संजय भाऊ ताकतोडे असतील, गायकवाड असतील, खंदारे असतील, या सर्व युवकांच्या आत्म्याला शांती लाभेल आणि त्यांचं स्वप्न पूर्ण होईल. म्हणून या शहीद झालेल्या मांगवीरांच्या स्वप्नपूर्तीसाठी हा लढा आहे, हे आंदोलन आहे. म्हणून 5 मार्च 2025 रोजी आझाद मैदानावर लाखोच्या संख्येनं यावं ही विनंती करण्यासाठी मी आपल्याला या ठिकाणी आपल्यासमोर आलेलो आहे. धन्यवाद.
एक बातमी, नेक बातमी. N3 news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.